बसून त्यांच्याकडे जे आहेत आमचे ऑब्जेक्शन दिले, हे काय काय चुकीचं आहे. ते म्हणाले आम्ही घाईनं निर्णय घेत नाही, आम्ही याचा अभ्यास करतो. पण काही काही पक्ष असे आहेत, आमच्या आदरणीय काही लीडर्स पण असे आहेत की ते एकीकडून एक बोलतील, आम्ही निर्णय घेतला का दुसरं काहीतरी तिकडून बोलतील, दोन्ही बाजूने जे काही बोलतात आणि मग तो त्या निवडणुकीमध्ये ते फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. आमचं म्हणणं आहे की या निवडणुकीच्या फायद्यासाठी आमच्या ओबीसीचा प्राण घेऊ नका, मेहरबानी करा. ही एक निवडणूक आज होईल जाईल. अरे हा पिढ्यानपिढ्याचा प्रश्न आहे ना, पिढ्यानपिढ्या हे आम्ही भोगत आलो आणि आता परत मंडल कमिशनच्या माध्यमातून कुठे मिळालंय परत तेच करणार काय आम्ही? कृपया निवडणुकीसाठी फक्त इकडून बोलायचं तिकडून बोलायचं असलं कुणी करता कामा नये. कुठल्याच पक्षाने, माझा असेल पक्ष, तुझा पक्ष, कुणाचाही पक्ष असेल.